संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे दरवर्षी श्रावण मासानिमित्त कावड यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावेळी वानखडे तसेच परिसरातील शिवभक्तांनी पूर्णा नदी काठावरील पवित्र भोंड जवळ लिंगेश्वर येथे जाऊन जलाभिषेक करून दुसऱ्या दिवशी सकाळी पायी चालून गावात आगमन करून शिवपिंडीला जलार्पण केले. जलाभिषेक समस्त गावकऱ्यांच्या वतीने आसलगाव शहरात डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढून कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मिरवणुकीदरम्यान जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते पूजा होऊन कावड यात्रेचा शुभारंभ करण्यात आला आहे. त्यानंतर शिवभक्तांच्या आग्रहानुसार डीजे तालावर आमदार डॉक्टर कुटे सुद्धा ठरकले आहेत सुद्धा थिरकले आहेत. कावड यात्रेमध्ये वानखेडे येथील समस्त तरुण मंडळी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कावड यात्रानिमित्त गावात जागोजागी महिलांनी रांगोळ्या, कावडचे पूजन करून बेलाचे पान वाहून आनंद उत्सव साजरा केला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.